बातमी राजकीय. मनसे ठाकरे गटाच्या युतीसाठी हालचाली सुरू झाल्यात. मनसे ठाकरे गटाच्या नेत्यांच्या गुप्त बैठका सध्या पाहायला मिळत आहेत. वरुण सरदेसाई नांदगावकर यांच्यामध्ये गुप्त भेट झाल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. संदीप देशपांडे वरुण सरदेसाई यांच्यामध्ये 4 वेळा चर्चा झाली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीसाठी दोन्ही बाजूंनी सध्या पडद्यामागून चाचपणी सुरू असल्याची चर्चा आहे. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, सध्या मनसे आणि ठाकरे गटाच्या गुप्त बैठका आपल्याला झालेल्या पाहायला मिळत आहेत, चर्चा देखील पाहायला मिळत आहेत. काय नेमके हे आतल्या गोटामध्ये मनसे आणि ठाकरे गटाचं सुरू आहे, सविस्तर.
त्याच्यात खरं तर राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी जी आहे ती सध्या हाती आलेली आहे, ती म्हणजे अशी की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीसाठी मनसे आणि ठाकरे गटात जोरदार हालचाली ज्या आहेत त्या सुरू आहेत. सध्या पाहायला गेलं तर ठाकरे गटाकडून वरुण सरदेसाई आणि मनसेकडून बाळा नांदगावकर यांच्या 2 ते 3 गुप्त बैठका ज्या आहेत त्या झाल्याची सूत्रांकडून अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आणि ज्यामध्ये संदीप देशपांडे, वरुण सरदेसाई यांच्यामध्ये देखील 4 वेळा सविस्तररित्या जी आहे ती चर्चा झालेली आहे. खरं तर मागच्या वेळेस ते हॉटेलमध्ये भेटले होते त्यावेळेस याबद्दल नव्हतं, पण त्याच्या आधी देखील जे आहेत त्यांची भेट झालेली आहे आणि चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. सोबतच 2017 मध्ये युतीचं सूत्र जे आहे ते बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे यांच्याचकडे सुपूर्द करण्यात आलं होतं आणि यावेळेस देखील हेच दोन चेहरे जे आहेत ते सक्रिय झालेले दिसून येत आहेत. खरं तर या नेत्यांच्या गुप्त बैठका सुरू आहेत आणि कुठेतरी युतीचे संकेत जे आहेत ते कुठेतरी स्पष्ट होताना दिसून येत आहेत. आगामी काळात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र तर येतीलच याच्याबद्दल कळेलच, पण मात्र आतून हालचाली ज्या आहेत त्या वेगवान सुरू आहेत मागील महिन्याभरापासून, असं आता विश्वसनीय सूत्रांकडून समजून येत आहे. तेजस,
अगदी शुभम, वरुण सरदेसाई आणि नांदगावकर यांच्यामध्ये भेट झाली आहे, दुसरीकडे संदीप देशपांडे यांची देखील भेट झालेली आहे. येणाऱ्या काळात युती संदर्भातले हे संकेत आहेत असं म्हणायचं का?
अर्थातच तेच मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की येणाऱ्या काळात दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येतील यावरचेच या सगळ्या वेगवान हालचाली ज्या आहेत त्या दोन्ही नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा पक्षातले महत्वाचे पदाधिकारी आहेत यांच्याकडे ही जबाबदारी जी आहे ती सुपूर्द करण्यात आलेली आहे. याआधी देखील 2017 मध्ये अशाच पद्धतीची चर्चा सुरू होती आणि त्यावेळेस देखील हेच काही महत्वाचे नेते जे आहेत ते गुप्त बैठका करत होते असं आता कळत आहे आपल्याला. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.